बंधूंनो, या जगामध्ये चीनपासून ज्याची उत्पत्ती झाली असा कोरोना विषाणू, त्यामध्ये जग हादरलं, जगामध्ये ह्याचा प्रसार झाला. आणि जेव्हा भारतामध्ये याचे संकेत आले की हा भारतातही पसरू शकतो, तेव्हा प्रधानमंत्री महोदयांनी ताबडतोब तातडीनं निर्णय घेतला आणि एक धाडसी निर्णय त्याला म्हणता येईल की त्यांनी बावीस तारखेचा एक दिवसाचा जनता कर्फ्यू लावला चौदा घंट्याचा, आणि ताबडतोब चोवीस मार्चपासून या देशामध्ये पहिला टप्पा लॉकडाऊनचा जारी केला. तेव्हापासून ते आजपर्यंत आपण जवळपास दोन महिनेपर्यंत होतील आता आपण सगळेजण या लॉकडाऊनसोबत जीवन जगत आहोत आणि को कोरोनासारख्या विषाणूशी संघर्ष करीत आहोत. हा लढा जिंकण्याकरता प्रधानमंत्री टाकलेलं पाऊल की ज्याची जगामध्ये सुद्धा स्तुती झाली आणि भारताला त्याचा नक्कीच फायदा झालेला आहे. आपल्यासारख्या लोकांना प्रचंड लोकसंख्येच्या देशामध्ये हा विषाणू शिरकाव केल्यानंतर याचा अंदाज नव्हता की हा किती मोठ्या प्रमाणात लोकांना बाधित करेल, किती लोकांचे जीव धोक्यात जातील. ही काळजी प्रधानमंत्र्यांनी एक पालक म्हणून घेतली जगा देशाची. आणि आज आम्ही सगळेजण आपली जीवनशैली बदलून जगत आहोत. वारंवार प्रधानमंत्री आम्हाला आवाहन करताना काही पॅकेज देत आहेत. जेव्हा पहिल्यांदा त्यांनी घो घोषणा केली त्यावर ताबडतोब त्यांनी एक लाख सत्तर हजार कोटी रुपयाचा पॅकेज देशाच्या नागरिकांना दिला. हा मोठा पॅकेज होता. आणि यामधून ज्या सवलती सवलती देत असताना जे कामगार आहेत, सरकारी नोकरदारांना शिवाय सगळ्या इंडस्ट्रीला, छोट्या दुकानदारांना विनंती केली की कोणीही या मजुरांचा पगार कापू नका. इथपासून त्याचं लक्ष गेलेलं होतं. आणि अन्नधान्य पुरवठा करताना जगाला आश्चर्य वाटेल की एकशे तीस कोटी जनसंख्येच्या लोकांना, देशातील लोकांना, गरीबात गरीब व्यक्तीला धान्य पुरवठा करणं मामूली गोष्ट नव्हती. आणि हे यश आलं आपल्याला. मला याचा गर्व आणि आम्हा सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की या देशामध्ये कोरोनाच्या काळामध्ये कुठंच असा प्रकार घडला नाही की ते उपाशी पोटी राहिलेले आहेत. पाच किलो धान्य मोफत देणं, गरिबांना दोन रुपये तीन रुपये किलो धान्य परत देणं, याच्यातून लोकांची उपासमारी झाली नाही. परंतु गरिबीमुळं लोकांना अनेक त्रास सहन करावे लागले. आणि अशा या काळामध्ये आज आपण पुन्हा पाहिलं की कालावधी वाढत जात असताना पुन्हा प्रधानमंत्री महोदयांनी गेल्या आठवड्यात वीस लाख कोटी रुपयाचा पॅकेज दिला आणि त्या पॅकेजचा विस्तार कशा पद्धतीने तो खर्च होईल, देशाच्या प्रत्येक वर्गावर, प्रत्येक उद्योगावर, व्यवसायावर, प्रत्येक क्षेत्रावर या सगळ्याचा सविस्तरपणे आपण पाच सहा दिवस केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम यांनी आपल्या सगळ्यांसमोर तो पॅकेज ठेवला. यामध्ये मग सर्व कव्हर झाले, लघुउद्योग झाले, शेतकरी झाले, शेतीला जोडधंदे पण झाले, मच्छीमारी, दुग्ध व्यवसाय, फळभाजी, शीतगृह, गोडाऊन हे सगळे कव्हर केले. आणि लघुउद्योगातील सूक्ष्मउद्योग या सगळ्यांकरता पण सरकारने पॅकेज दिल्यानं रोजगार निर्मिती जो विषय असतो त्यामध्ये हे नक्कीच त्याला एक फायदेशीर ठरेल असा प्रयत्न सरकारने केला. जनधन योजनेतून प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे पोचले. मुद्रा योजना ज्यांनी कर्ज घेतला त्यांचं दोन टक्के व्याज दर कमी करून सरकारने आपल्या अंगावर घेतलं. अशा अनेक गोष्टी त्यांनी केल्या. आणि शक्यतो जे कामगार आहेत, जे कर्मचारी आहेत, कसलीही बाधा न पोचता सरकारने हे सगळं झेपताना, सांभाळताना केंद्रातलं राज्य सरकारनं पण खूप मदत केली. आणि हे एक चांगली बाब यात अशी आहे की राज्य सरकारचे सर्व राज्यातील मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यांच्या आव्हानाला नाकारलं नाही आणि सगळ्यांना सोबत घेऊन प्रधानमंत्री काम करताना जगानं बघितलं. मग बंगालपासून ते महाराष्ट्र, केरलापर्यंत, तामिळनाडू, आंध्रापर्यंत, तेलंगणापर्यंत ज्या ठिकाणी भाजपची राज्य नसतील तिथं पण या लॉकडाऊनचा लोकांनी स्वीकार केल्यामुळं पूर्ण एक तीन एक राज्य अशी की त्या ठिकाणी खूप प्रभावीपणे याचा प्रसार आणि विस्तार झाला. बाकी ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात कंट्रोलमध्ये आल्यासारखं आहे. हे खरं आहे की स्थलांतरित कामगारांचे प्रश्न समोर आले वेळेवर आणि एवढ्या मोठ्या देशामध्ये हा प्रश्न निघणारच, कारण देशात काही राज्यातील इतर राज्यातील कारागीर, कामगार, मजूर वर्ग अन्य राज्यात जातोच, देश एकच असल्यामुळं मग त्यांना आपापल्या गावाकडं राज्यात जाताना त्रास झाला होत आहे, तोही कमी झाला. महाराष्ट्र सरकारने पण यामध्ये शक्यतो प्रयत्न केलेत आणि महाराष्ट्रात.
महाराष्ट्राबद्दल एक वेगळ्या नजरेनं पाहिलं पाहत असताना हे मुंबई, पुणे, ठाणे या ठिकाणी जास्त रुग्ण असल्यामुळं थोडी महाराष्ट्राबद्दल लोकांमध्ये, देशामध्ये वेगळी चर्चा नक्कीच आहे. परंतु सगळे विरोधी पक्षापासून सगळे लोक मुख्यमंत्र्यांना मदत करतात, जसे प्रधानमंत्र्यांना सर्व मुख्यमंत्री मदत करतायत, हे मी चांगला अनुभव घेतलेला आहे. या सगळ्या घडामोडीत शेतकरी जो विदर्भातला आहे, मराठवाड्याचा आहे, अन्य भागातलाही आहे, या सगळ्यांचा कापूस, चना, तूर अन्य उत्पादनावर थोडासा त्रास आला, त्यांना नुकसान स सोसावं लागलं. भाजीपाला कापून आणता आला नाही, दूध विकता आलं नाही, जनावरांना चारा मिळाला नाही, असे अनेक प्रकार घडले. परंतु राज्य सरकारने त्यामध्ये अधिक लक्ष घालायला पाहिजे होतं असं माझं मत आहे. तर केंद्र सरकारने जेव्हा इतके मोठे पॅकेज दिल्यावर राज्याला त्याचा हिस्सा येणारच आहे. नियोजन चांगलं केलं असतं तर कदाचित आज देशातला जो राज्यातला तो कापूस उत्पादक शेतकरी चना रबी हंगाम घेणार आहे, भाजीपाला, फळभाजी, दुग्ध हा इतका त्रस्त झाला नसता. आजही सरकारला संधी आहे की या लोकांना आपण कशा पद्धतीनं आर्थिक नुकसान होणार नाही याची काळजी कशी घेता येईल हे सरकार करू शकतं. या ठिकाणी एक बाब अजून लक्षात घेण्यासारखी आहे की आरोग्य क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी कोरोनाचे संक्रमित रुग्ण आहेत ती सेवा करताना आम्ही बघितलं की मग पोलीस असेल, पॅरामिलिटरी फोर्सेस असतील, जे आरोग्य विभागाच्या मदतीला आहेत. आरोग्य विभागात काम करणारे डॉक्टर डॉक्टर्स आहेत, त्याचे स्टाफ आहेत, नर्सेस आहेत, आरोग्यसेवक आहेत, खाजगी रुग्णालय पण या देशामध्ये आणि विशेष महाराष्ट्रामध्ये कोणीच मागे सरकले नाही. आपला जीव धोक्यात घालून सेवा देणारे हे सगळे पोलीस विभागापासून तर आरोग्य विभागातील अधिकारी आणि विविध विभागातील महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात काम करणारे कर्मचारी, आरोग्य अधिकारी, महसूल हे सगळे लोक चांगले काम करत असताना आम्ही बघितलं, तुम्ही बघितलेलं आहे. म्हणून मी एक चॅलेंज आम्हा सगळ्यांसमोर चॅलेंज आहे. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांवर, प्रधानमंत्री आपण काय मदत करू शकतो ही भावना प्रत्येक विरोधी पक्षाने घेतली आणि घ्यावी लागेल. काही काही ठिकाणी लोक अनु नको ते बयान करतात, त्याची गरज आज नव्हती, राहणार नाही आहे. आम्ही सगळेजण मिळून या कोरोना संक्रमणाच्या विरुद्ध आपण लढत आहोत. ते जे काम करणारी मंडळी आहे त्याचं आपण कुठेतरी कौतुक केलं पाहिजे. प्रधानमंत्री महोदयांनी फार घातली. केंद्र सरकारने या आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर फुलाचा वर्ष पोलीस विभागाने केला, आर्मीने केला. अनेक ठिकाणी पोलिसांचे सफाई कर्मचारी स्वागत सत्कार होत आहेत, सन्मान होत आहे. मी एक अनुभव घेतला की यवतमाळ जिल्हा आणि हिंगोली जिल्हा या दोन्ही जिल्ह्यातील शंभरपेक्षा जास्त रुग्ण असताना त्यापैकी एकही रुग्ण दगावलेला नाही आहे आणि नव्वद टक्केपेक्षा जास्त रुग्ण बरे झालेत. यवतमाळमध्ये तर त्र्याण्णव टक्के रुग्ण बरे झालेत. ही जी बाब आहे ही एक तर पॅटर्न म्हणून आपण त्याचा उल्लेख केला केला पाहिजे. यवतमाळ पॅटर्न सक्सेस कसं काय झालं? पण अशा काही काही जिल्ह्यामध्ये चांगलं काम केल्यावर दखल घेणं जरुरी आहे. मी chandrapur जिल्ह्यामध्ये पाहिलं की पंधरा दिवसापर्यंत की रुग्ण नव्हता आणि पूर्ण ग्रीन झोनप्रमाणे हा जिल्हा, गडचिरोली जिल्हा एकदम सेफ होते. दुर्दैवाने एक रुग्ण कुठून तरी बाहेरून बाधित होऊन आल्यानंतर या जिल्ह्यात एक रुग्ण मिळाला. काल परवा एक अजून रुग्ण मिळाला, दोन रुग्ण मिळाल्यानंतर या जिल्ह्याचा जे परिश्रम केलं होतं अधिकाऱ्यांनी त्यावर कुठेतरी एक डाग लागला. परंतु कोणी अधिकारी निराश झालेले नाहीत, कर्मचारी, परंतु याही जिल्ह्यामध्ये फार चांगलं काम केलं. दोन्ही तिन्ही जिल्ह्यातले जिल्हाधिकारी, आरोग्य अधिकारी, पोलीस विभाग चांगलं काम करत असताना मी बघतो आहे. फक्त या ठिकाणी एकच आहे की या भागातला कापूस उत्पादक शेतकरी हा खूप नाराज आहे, त्याला वाचवण्याची गरज आहे. ही माझी आजची भावना आहे. त्याला वाचवू शकतो. केंद्र सरकार खरेदी करायला तयार आहे, पण नियोजन राज्य सरकारने करायचं होतं ते झालेलं नाही. हीच मोठी बाब आहे. दूध, कापूस, चना या समस्या नक्कीच आहेत. तर आम्ही जीवन जगताना तुम्ही आणि आम्ही चोवीस तारखेपासून प्रधानमंत्र्याच्या आव्हानाला आपण साथ देत आहोत, मान देत आहोत. जीवन पद्धती बदलली आपली. सकाळी उठावं, जे काही पूजापाठ, स्नान वगैरे झाल्यावर काही लोक व्यायाम करतात. खाण्याच्या पद्धतीत थोडासा बदल पडला लोकांच्या. आयुष मंत्रालयाने सांगितल्याप्रमाणे काही इम्युनिटी वाढवण्याकरता काही वेगळे पदार्थ, काढा वगैरे घेऊन लोकांनी जीवन जगणं चालू केलं आणि स्वच्छ आणि स्पर्श न करता आपण फिजिकल डिस्टन्सिंग वाढवून आपण आपण जीवन जगत आहोत. बाहेरच्या लोकांशीच नाही, घरातील कुटुंबियांसोबतही आपण या सगळ्या बाबीचा आपण अंमल करीत आहोत. म्हणून एवढ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये दोन रुग्ण सापडणं आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सगळे रुग्ण बरे होणं ही एक वेगळी बाब आहे. यामध्ये जनतेचं सहकार्य आहे, अधिकाऱ्यांचं योगदान आहे, पण प्रधानमंत्र्यांनी दिलेला कार्यक्रम हा जनतेचा कार्यक्रम बनला. जनतेने, लोकांनी स्वीकार केलं, त्याला साथ दिली, म्हणून आजच्या घडीपर्यंत जगात जे घडत आहे, इटाली, फ्रान्स, स्पेन, अमेरिका, चीन अशा बलाढ्य देशामध्ये, आपले जे गर्भश्रीमंत देश आहेत, तिथेही कोरोनावर त्यांना मात करता आली नाही. त्यापेक्षा चांगली मात आम्ही केली. युद्धामध्ये आपण सरशी आहोत, सरस ठरत आहोत, असं माझं मत आहे. अजूनही लोकांनी प्रधानमंत्र्यांच्या प्रत्येक बाबीकडे लक्ष द्यावं. जो आदेश आला, जी सूचना आली, जी विनंती आली, त्याचा मान द्या राखावा, एवढी विनंती करतो. या कार्यक्रमात, या कोरोनाच्या विरुद्ध लढ्यामध्ये आपण आपलं घर आणि आपलं कुटुंब यांनाही आपण बाधित न होता त्यांना दूर ठेवलं, घरी राहून पालन केलं तर आपण हा लढा नक्की जिंकणार आहोत, भावना व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.